So friends, good evening. आज आहे गटारी आणि आपल्या घरात आपण चिकन थाळी केलीच पाहिजे. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपण भात कुकरला लावून दिला आहे आणि इथे बघा, मी चिकनला हळद आणि मीठ लावून ठेवलं आहे. कांदा कापून घेतला आहे, टोमॅटो वगैरे सगळं मी कट करून इथे घेतलं आहे आणि लिंबूसुद्धा घेतला आहे. आणि आता मी कांदा तर टाकते आणि तो मस्त फ्राय करून घेणार आहे. त्याच्यावर मी आता थोडंसं मीठ टाकते. मीठ टाकल्याने कांदा आपला लवकर भाजला जातो. तुम्ही असं करा फ्रेंड्स, तुमचाही कांदा लवकर भाजला जाईल.
सॉरी. आतमध्ये जा, आतमध्ये जा, आतमध्ये जा. जा आतमध्ये.
आणि इथे बघा, आपला कांदा चांगला भाजलेला आहे. कांदा आता आपण काढून घेऊया आणि तव्यावर अद्रक टाकून घेऊया, लसूणही टाकून घेऊया. ते थोडंसं फ्राय करून घेऊया, हलकंसं करून घ्यायचं. ते आपण लगेचच काढून घ्यायचं आहे. आणि इथे बघा, सर्व साहित्य मी आता मिक्सरमध्ये, इथे मी आता भाजलेला कांदा, टोमॅटो, आपण 2 टोमॅटो घेतलेले आणि त्यात अजून थोडी कोथिंबीर टाकून घेऊया आणि हे सर्व बारीक करून घेऊया. इथे मी गॅसवर कुकर ठेवला आहे, त्यात तेल टाकलेलं आणि त्यात थोडा कढीपत्ता टाकते आणि आपलं मॅरिनेट झालेलं चिकन त्यात टाकून देणार आहे. त्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून आपण तेही थोडं टाकून देऊया. थोडंसं अजून पाणी टाकावं लागेल. मिस्टरांची ऑर्डर होती की मला सर्दी आहे तर मग मला सूप पण दे. चिकन सूप पिल्याने थोडासा आराम मिळतो. इथे आपण झाकण लावून घेऊया.
आणि आता मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात तेल टाकून घेते. त्यात मस्त आपण मिक्सरला बारीक केलेला मसाला तो टाकून देऊया. आणि आता आपण मसाला चांगला मिक्स करून देऊया. आणि आता याच्यात आपण हळद टाकून घेऊया, कांदा लसूण मसाला, लाल मिरची पण इथे मी टाकली आहे. गॅस कमी करते आणि चांगला तो मिक्स करून घेते. आणि आता फ्रेंड्स आपला मसाला चांगला भाजलेला आहे. त्याला मी 10 मिनटं मस्त गॅस कमी करून ठेवलेला, त्याला मस्त तेलही सुटलं आहे. हे बघा फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता. आणि आता फ्रेंड्स आपण मसाला चांगला शिजलेला आहे, त्यात आपण आपलं शिजलेलं चिकन टाकून देऊया. मिस्टरांच्या ऑर्डरप्रमाणे मी थोडंसं सूप त्यांना काढून ठेवलेलं.
चिकन सूप गरम गरम पिल्याने सर्दीला आराम मिळतो. हे मी आता चांगला मिक्स करून घेते. मसाला, चिकन सर्व हलवून घेते. इथे मी थोडंसं पाणी गरम करून टाकते, एक अर्धा ग्लास. आपल्याला ग्रेव्ही वाटेल तेवढी आपण करू शकतो. मला जास्त घट्टही नको आहे आणि जास्त पातळही नको आहे. मोस्टली मी चिकनमध्ये थंड पाणी टाकतच नाही, पाणी गरम करूनच टाकते. वा, मस्त अरोमा येते बघा. मला येतोय, तुम्हाला दिसणार नाही. मस्त कोथिंबीर त्याच्यावर टाकून घेतली आहे. मी मस्त मार्केटमधनं फ्रेश कोथिंबीर आणलेली, मस्त त्यावर टाकून घेतली. हे बघा फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता मस्त आपलं चिकन दिसतंय आज, मस्त झालं आहे. मार्केटला जर गेले होते कोथिंबीर आणायला, त्याच्यामुळे मला जरा टाईम झाला आज स्वयंपाक करायला. आता मी हे मस्त झाकून ठेवते 5 मिनटं आणि मी आता याच्यामध्ये मीठ टाकून घेते. हे बघा फ्रेंड्स, आपलं चिकन रेडी आहे आणि मी आता इथे चपाती बनवून घेते. चिकन तर आपलं झालेलं आहे, भातही आपला झाला आहे. तर चपाती बनवते आणि गरम गरम जेवायला घेते.
तुम्हाला माझी चिकन स्पेशल थाळी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपली चपाती भाजते, पलटी करून घेते. इथे आपली चपाती भाजली, आता आपण ती काढून घेऊया. दुसरी चपाती लगेचच टाकून घेऊया. एक साईडनी भाजली आहे. तिलाही मी आता पलटी मारून घेते. तुम्हाला सर्वांना दीप अमावास्येच्या खूप खूप शुभेच्छा फ्रेंड्स. ते आपली चपाती भाजली आहे. गॅस बंद करून घेते. इथे आपली चिकन थाळी तयार झाली आहे.